नवापूर गर्जना न्यूज चॅनलने बातमी प्रसारित केल्यानंतर धंगाई ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. सविस्तर वृत्त. साक्री तालुक्यातील धंगाई गावातील पिण्याचं पाणी न मिळत असल्याने धंगाई गावातील स्थानिक नागरिक गेल्या 1-1.5 महिन्यांपासून पाण्यासाठी वणवण भटकत होते. अशातच सदर बातमी नवापूर गर्जना न्यूज चॅनलचे सहसंपादक अनिल बोराडे यांनी धंगाई गावात जाऊन गावातील नागरिकांच्या पाण्यासंदर्भात ग्राउंड रिपोर्ट घेतला आणि तेथील स्थानिक नागरिकांनी शासनाच्या कारभारावर नाराजी दर्शविली होती.
गावला पाणी नाही, महिना महिना पाणी सोडाय नाही. आम्ही कत पाणीला जाऊ? येरमावाला आम्हाला कितला बोलतो, आम्हाला एक रोज भरू दी, दोन रोज भरू दी, बारी मास आम्हाला कोण पाणी भरू दी? हा? एक महिना ना पाणी नाही. हा? 7-7 तास लाईन रस तरी बी तो शिपाई सांगत 2च तास लाईन रास म्हणे, मी कशी काय टाकाले पाणी टाकू म्हणे. अर्धा गाव पाणी पेस ना, अर्धा गाव कोरडा रास. कितले आला चालू सर, आम्ही दैड्या बाया कोठे जाऊ भराले लांब लांब दूर दूर. टाकाला पाणी बस सगळं निसा टाका दवत नाही. तो नाही मुडीस नाही पडणार, जरा जर टाका सगळी सगळ्या रातभर मग निघी जास, आम्हाला पाणी सुद्धा राहत नाही रातभर टाकाले. आम्ही काय करू? महिना महिना पाणी नाही, 15-15 दिन पाणी नाही. येना तेना हिरमावाला कितला बोलतो सामने. एवढा हिरले पाणी असून पाणी सोडत नाही. आम्ही काय करा ना?
धंगाई गावाची सुमारे 3000च्या आसपास लोकसंख्या असून जनावरांची पण संख्या मोठी आहे. येथे कोकणी व भिल्ल वस्ती असून सर्वच कुटुंब मोलमजुरी करतात. महिलांना गावाबाहेरील अतिशय जुन्या विहिरीवर काट्यामधून रस्ता काढत पहाटे 3 वाजेपासून पाण्यासाठी जावे लागत होते. त्या विहिरीतही थोडेच पाणी असल्याने सर्वच महिला पाण्यासाठी एकाच वेळी झुंबड करत असायच्या. या विहिरीनेही तळ गाठलाय, मात्र पाणी तर लागणारच, म्हणून दूषित पाणी चाळणीने गाळून एक एक बादली काढत एखाद्या वेळेस विहिरीत पडण्याची भीती होती, तर अनेकांना सर्पदंशही झालेला आहे. तर ग्रामसेवक या गावात प्रत्यक्ष येऊन पाण्याचे नियोजन करीत नाही, तर पाणी वितरित करण्याचा मुजोरीमुळे या नागरिकांना पाणी मिळत नव्हते. शासनाने जलजीवन मिशनचे उद्दिष्ट हर घर नल हर घर जल योजना पूर्ण निकामी झाल्याचे दिसत होते. एप्रिल, मे, जून पर्यंत आम्हाला पाणी कसे मिळेल, जनावरांना पाणी कुठून पाजू, त्यासाठी येथील नागरिकांनी पाणी टंचाईची माहिती दिली.
दुसऱ्याच दिवशी नवापूर गर्जना न्यूज चॅनल ही बातमी प्रसारित केल्यानंतर प्रशासनाला जाग आली. ग्रामसेवकाने होळीच्या दिवशी धाव घेतली. पाणी सोडणारे एकत्र येऊन पाण्याचे योग्य नियोजन करून सायंकाळी पाणी व्यवस्थित सुरू झाल्याचे नागरिकांनी सांगितले व नवापूर गर्जना न्यूज चॅनलचे सर्व नागरिकांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, सहसंपादक अनिल बोराडे.
आमना धंगाई गावला पाणीनी खूप अडचण होती. एक महिनापासून पाणीच नाही होता आणि आम्ही खूप, आम्हाला पाणी नाही तर आम्हाला काहीच नाही होता. पण मग आता जे आम्ही पत्रकार दादाला मागाडा त्याला बातमी लागणी त्या वनात आणि त्याशी TV चॅनलला आमनी समस्या सोडवी आणि त्याशी आम्हाला पाणीनी मागणी करी दिदी. आणि आता पाणी ज्या दिवसपासून आम्ही जी मागणी करी त्या दिवसपासून आम्हाला पाणी भेटी राहिना, तर आम्ही आभारी आहोत. आणि नवीन टाकीचं काम पण चालू झाला.
मैं कमलबाई बोरसे बोल राहिना. आम्हाला पाणी खूप टंचाई होती. पाणी पण आम्हाला एक महिनापासून भेट नाही होता. मग पत्रकार वारात, पत्रकार वनात, मग त्याशी मस्त सहकार्य करा आणि त्याशी पुरा चॅनलला पण दिदात आणि खूप त्याशी मदत करी आम्हाला पाणीसाठी. आणि ज्या दिवस पत्रकार वनात त्या दिवसपासून आम्हाला दुसरा दिवस पाणी पण व्यवस्थित भेटायला लाग्या. आणि आमना टाकीना पण पाणी, टाकीना पण काम चालू आहे ग्या. आणि पत्रकार वनात तिरसपासून व्यवस्थित पाणी चालू राहना, आम्हाला सगळा साला व्यवस्थित पाणी भेटी राहना. पत्रकारचा आभार मानू मैं.
देवीदास दत्तू साबळे, धंगाई आमचं गाव. मागे आम्ही 4-5 दिवसापूर्वी तक्रार केली होती. पत्रकार आले, इथं येऊन त्याने समोर चेक केलं आणि जी परिस्थिती ती सगळी पाहिली. आणि ते पाहिल्यानंतर त्यांनी पुढे ते न्यूजला टाकलं, TVला बातमी टाकली. मग दुसऱ्या दिवसापासून पाणी इथं यायला लागलं, टाकीला पाणी आलं. थोडं का होईना पण आम्हाला प्यायला पाणी भेटून राहिलं आता. आणि जी नवीन टाकीचं बांधकाम चालू आहे, काय काम जे बाकी होतं ते पण आता त्यांनी चालू केलेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे का इथं त्यांनी ही टाकीचे पाणी, समजा त्या टाकीचं पाणी जर पूर्ण गावात येत नाही आणि ती टाकी जरी बंद केली आणि हीच टाकी जर त्यांनी ठेवली तरी परत अजून तेच दिवस येणार आहे. म्हणून त्यांनी ती टाकीसुद्धा चालू ठेवावी, ही पण चालू ठेवावी. आणि ह्या टाकीचं पाणी निम्मी गावात, त्या गावाचं टाकीचं पाणी निम्मी गावात. आणि इथं कमीत कमी त्यांनी चार पाच वाल बसवावेत आणि प्रत्येक गलीला का होईना, पण अर्धा तास का होईना, पण पाणी प्रत्येक गल्लीला हा गेलाच पाहिजे, घरोघरी पाणी गेलाच पाहिजे. की आज मला पाणी भेटला म्हणून मी हे नाही करणार, की प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पाणी हा गेलाच पाहिजे. आणि पत्रकार म्हणजे मी खूप आभार मानतो की त्यांनी खूप चांगलं काम केलं. बस.